नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये त्यात सायली आणि प्रतिमाला तिचा भूतकाळ कसा आठवतोय ते आपण बघणार आहोत आणि हा भूतकाळ आठवल्यानंतर तन्वीची कशी फजिती होती ही सुद्धा आपण अनुभवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ छोटा आहे पण शेवटपर्यंत नक्की बघा. सायली आणि अर्जुन दोघेही मैनावतीने दिलेल्या तिच्या मावशीच्या पत्त्यावरती जातात, पण तेथे गेल्यावरती त्यांना समजतं की तिने खोटा पत्ता त्यांना दिलेला आहे. तिथे त्या नावाची कोणतीही व्यक्ती राहत नसते. मुळात त्या चाळीचे नावसुद्धा भलतेच काहीतरी त्यांनी सांगितलेले असते. त्यामुळे आपल्या आईने आपल्याला खोटा पत्ता दिलाय, ती आपल्यापासून काहीतरी लपवते असा संशय आता सायलीच्या मनामध्ये आलेला असतो आणि हा संशय खरा असतो, कारण मैनावतीने खरंच त्यांना खोटाच पत्ता दिलेला असतो. तर आता अर्जुनला तर इथे अर्जुनलासुद्धा वाटतं कुठेतरी पाणी मुरतं, याचा शोध आपण ना घेतलाच पाहिजे. सुभेदारांच्या घरात अस्मिता स्वतःसाठी एक कॉफी बनवत असते, त्यामुळे सगळेजण तिला खूप चिडवत असतात. तिचा नवरासुद्धा त्यात सहभागी झालेला असतो. मात्र साक्षीने तिथे अस्ताव्यस्त झालेली ती किचन बघितल्यामुळे तिला खूप राग येतो. इकडे सा साक्षीला आता सचिनचा म्हणजेच अस्मिताच्या नवऱ्याला भेटण्यासाठी तिने महिपतलासुद्धा बोलवलं असतं, कारण महिपतची आणि अस्मिताच्या नवऱ्याची तिला ओळख करून द्यायची असते. ती सतत सचिनला फोन लावत असते, पण तो आजूबाजूला सुभेदारांच्या घरातले सर्व व्यक्तीमुळे असल्यामुळे तो काही तिचा फोन उचलू शकत नाही. त्यामुळे इकडे आता साक्षी खूप चिडलेली असते आणि त्यामुळे ती वैतागून खूप बेचैन होते. महिपत तिला म्हणतो की तू म्हणतेस की तुझा जो बॉयफ्रेंड आहे तो तुझं सर्व काही ऐकतो, तो तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही, मग आज तो मुलगा तुझा फोन का उचलत नाही आहे? तुला कळतंय का याचा अर्थ तो तुला सोडून बिडून तर जाणार नाही ना? साक्षी म्हणते असं होणारच नाही, तो पूर्णपणे माझ्या मुठीत आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. महिपत म्हणतो अगं साक्षी, तुझा भूतकाळ तर त्याला समजला नसेल ना? तुझ्या भूतकाळ समजल्यामुळे तो कुठं निघून तर गेला नसेल का? साक्षी म्हणते असं होऊ शकत नाही बाबा, कारण मी त्याला माझा भूतकाळ सांगितला नाही, मी माझी स्वतःची त्याला नवीन अशी ओळख करून दिली आहे. त्यामुळे साक्षी शिकरी ह्या नावाने जेवढी धावपळ माझ्या आयुष्यात झाली ना, तशी माझ्या नवीन नावाने होणारच नाही आहे. मला माझ्या आयुष्यात आता शांतपणे जगायचं आहे. सचिन हा कॅनडामध्ये राहत होता, त्यामुळे मला तो परफेक्ट वाटतोय, पण त्याला इथलं प्रकरण माहितीसुद्धा हो होणार नाही, कारण तो कॅनडामध्ये राहतो. म्हणजे काही दिवसांनी तो पुन्हा कॅनडामध्ये जाणार आणि मी सुद्धा त्याच्याबरोबर जाणार. पण तो आता माझा फोन उचलत नाही नाही आहे, कारण त्यात काही प्रॉब्लेम असेल त्यामुळे. तिथे सचिन मात्र अस्मितापासून लपून साक्षीला साक्षीचा फोन कट करत असतो आणि घरात सांगतो की ऑफिसचा फोन आहे. तितक्यात शिक्षा पूर्ण करून प्रिया तिथे येते. तिची अवस्था पाहून सर्वजण खूप मोठमोठ्याने हसायला लागतात. तर सायली आता त्या पत्त्यावरून निघाल्यानंतर तिला सतत मनामध्ये असं वाटत असतं की मैनावती आणि सदाशिव आपले आईबाबा नाहीत, पण अर्जुनने ती डी एन ए टेस्टचे रिपोर्ट <clears throat> तयार केले आहेत, त्यामुळं तर आता माझा काही संशय धडी आईवडील आहे की नाही का आहेत हे मला कळतच नाही. तर मैनावतीला सदाशिव लोखंडेचा पोलीस स्टेशनमधून फोन येतो की त्यांना पाकिटमारी करताना पोलिसांनी अटक केली आहे, त्यामुळे तीन चार दिवस तो पोलीस स्टेशनमध्ये असेल. मैनावती आणि सदाशिव हा विषय इतक्या सहजरित्या बोलत असतात, पण जणू काही पोलीस स्टेशनमध्ये राहायची सोय त्यांची झालेली आहे. पण नंतर ना मैनावतीच्या लक्षात येते की ते आता सुभेदारांच्या घरात राहत आहे, त्यामुळे त्यांनी विचार विचारलं तर आपण नेमकं काय सांगायचं. तिला ह्या गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं की आता जर सायलीला कळलं तर सायली या तळाशी नक्कीच जाणार आणि नक्की काय झालं आहे हे शोधून काढणार. तर मैनावती आता म्हणते आपण हे घरात कोणाला सांगायचं नाही, आता आपण हा सगळं काही लपवण्याचा प्रयत्न करायचा. तर इकडे दुसरीकडे काय होतं, अस्मिता झोपल्यानंतर सचिन साक्षीला फोन करतो. ती फारच अस्वस्थ झालेली असते. ती त्याला म्हणते की आपण या रिलेशनमध्ये सिरियस आहोतच ना. तर सचिन म्हणतो हो गं, तू असं का वाटते, पण तू काळजी करून घेऊ नकोस बरं, मला काही कामं असतात त्यामुळे मला तुझा फोन उचलता आला नाही. तर साक्षी म्हणते दिवसभरात मी तुला किती फोन केले, तू उचलला का नाही, साधा मला एक मेसेजसुद्धा तू केलेला नाही. तेव्हा सचिन तिला कामात असण्याची अशी खोटी थाप मारून तिला पटवून देतो. दोघेजण गप्पा मारत असतात. अचानक तिथे अर्जुन येतो. सचिन पटकन फोन ठेवतो आणि अर्जुनला खोटं बोलतो की माझे ऑफिसचे कॉल आहेत म्हणून. आता यू एस मध्ये हा कॉल माझा चाललेला असतो, कारण तिकडे आता दिवस आहे आणि इकडे रात्र आहे म्हणून मी बोलत आहे. अस्मिताला अस्मिताला आता ह्याबद्दल काही कळू नये म्हणून मी बाहेर बोलायला येत असतो, कारण तिला जर मी बेडरूममध्ये बोललो तर तिची झोप होणार नाही. आता अर्जुनलाही सचिनचं थोडंसं बोलणं पटतं, पण अर्जुनला तर इथं सचिनवरती पूर्णपणे संशय आलेला असतो. तिकडे रात्री सायली झोपलेला असल्यानंतर सायलीला अचानक स्वप्न पडतं आणि ते स्वप्नामध्ये दचकून उठते. तर अर्जुन म्हणतो काय झालं, तर सायली म्हणते मला ना स्वप्नामध्ये तन्वीचा बड्डेच आला हो आज. तर इकडे आता सेम तसंच स्वप्न प्रतिमाला पडलेलं असतं. प्रतिमाला प्रतिमा ही रविराजला तिचं स्वप्न सांगते. आता जेव्हा रविराज आणि अर्जुनला हे कळल की या दोघींना सेम स्वप्न पडले, त्यावरून तरी सिद्ध होईल का या दोघी मायलेकी आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील भाग बघा आणि त्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.